नमस्कार, स्वागत आहे तुमचे अजून एका छानशा रेसिपीमध्ये. तर आज बघूया आपण छानशी शेवग्याची ही अशी रस्सा भाजी जी भाताबरोबर आणि भाकरीबरोबर सुद्धा छान लागते. शेवग्याच्या भाजीसाठी इथे मी शेंगा तोडून घेत आहे. त्यासाठी बोटा एवढ्या लांबीचे त्याचे असे हे तुकडे करायचे आहेत. शेंगा घेताना जास्त बारीकही घ्यायचे नाहीत आणि जास्त जाडही घ्यायचे नाहीत. खूप जाड असले की ते जून असतात, मग त्याची भाजी अशी कडवट होते. शेंगा चिरताना त्यावरील थोडी थोडी साल काढायची आहे. आता आपण सर्व शेंगा चिरून घेऊया. या बघा, इथे मी सर्व शेंगा चिरून घेतल्या आहेत. आता त्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्यावरील माती वगैरे असेल ती निघून जाईल. आता भाजीसाठी लागणारे एक झटपट असे वाटण बघूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर खोबऱ्याचे काप घेतले आहेत. हे काप कच्चेच आहेत, भाजलेले नाही आहेत. खोबरे आता मी बारीक करून घेतले आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता त्यामध्ये आपण एक ते दीड कांदा घालायचा आहे, कच्चाच तोही घालायचा आहे. तो मी जाडसर चिरून घेतला आहे. आता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला आहे. दोन इंच आल्याचे तुकडे आणि चार पाच लसणीच्या पाकळ्या घातल्या आहेत आणि थोडी कोथिंबीरसुद्धा घातली आहे. आता ते सर्व मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे. हे बघा, हे असे वाटायचे आहे बारीक. आता आपण भाजी करायला घेऊ. त्यासाठी इथे मी कढईत थोडे तेल घेतले आहे, एक ते दोन चमचे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले आहे. जिरे छान फुलले की त्यामध्ये जे आपण मिक्सरला वाटलेले वाटण आहे ते घालायचे आहे संपूर्ण. कांदा आणि खोबरे हे दोन्हीही कच्चे असल्यामुळे ते छान आता तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. त्याचा कच्चेपणा पूर्ण गेला पाहिजे. अशी ही भाजी तुम्ही तुमच्याकडे जर कोणी पाहुणे वगैरे आले असतील तर तुम्ही ही अशी भाजी करू शकता, खूपच छान होते. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि मसाल्यामध्ये मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातला आहे. तोही आपण त्यामध्ये आता घालूया आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. आपला आता मसाला छान सुकला आहे, त्यातलं पाणी बरंचसं आटलं आहे आणि तेल सुटेपर्यंत आणखीन जरा दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. शेवग्याच्या शेंगांचे आरोग्याच्या दृष्टीने खूपच फायदे आहेत हे तुम्हा सर्वांना माहीतच असेल. आता इथे मसाला छान परतला गेला आहे. त्यामध्ये मी एक चमचा शेंगदाण्याचे कूट घालत आहे आणि तेही छान परतून घेणार आहे. आणि सुद्धा त्यामध्ये घालून घ्यायचे आणि छान एकत्र ढवळून घ्यायचे. पण शेवग्याच्या शेंगांची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने करतो. शेवग्याची आमटी किंवा शेवग्याच्या शेंगांचे पिठलेसुद्धा करतो, शेवग्याची सुकी भाजीसुद्धा करतो. पण एकदा अशा प्रकारे तुम्ही ही भाजी करून बघा, तुम्हाला ती आवडेल.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन दिला आहे त्यावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळेल. आता इथे भाजीला छान उकळी आली आहे, त्यावर आपण झाकण ठेवूया आणि दहा मिनिटं शिजवून घेऊया. आता आपली भाजी शिजली आहे, त्यावर छान कोथिंबीर घालूया आणि सर्व करूया. अशी ही रस्सा भाजी तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. वेगळी भाजी किंवा आमटी करण्याची गरज भासत नाही. रेसिपी बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आता भेटू पुढील रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.